महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज,
तुमची खुर्ची आहे ना मॅडम, थोडे मागे घ्या जरा, डिस्टर्ब नका करू ना जरा, थोडी इथली गर्दी कमी करा.
महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय हिंदुहृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब. सगळं सुरळीत चालू असताना राज्यकारभार करणं वेगळं आणि संकटांची एकामागोमाग एक मालिका कोसळत असताना त्यातून धीरोदात्तपणे महाराष्ट्राला सुखरूप आणि अलवार बाहेर काढणं वेगळं. कोरोनाच्या महाभयानक संकटामध्ये या महाराष्ट्राला ज्यांनी सुखरूप जपलं ते महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख तथा shivsena पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे. रेल्वे स्टेशनपासून जेट्टीपर्यंत, रस्त्यापासून पाण्यापर्यंत, नाट्यगृहापासून क्रीडा संकुलापर्यंत, पोरांपासून थोरांपर्यंत या सगळ्या घटकांच्या विकासासाठी ज्यांनी आपल्याला वाहून घेतलं ते ठाण्याचे खासदार सन्मान्य राजनजी विचारे साहेब, shivsena नेते विनायकजी राऊत, सन्माननीय प्रियंका चतुर्वेदीजी, मंचावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि ठाणे लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजनजी विचारे यांना विजयी करण्यासाठी उपस्थित असलेले आपण सर्व. खरं तर गेल्या 70 वर्षात लोकसभा निवडणुकीचा प्रचार इतक्या बोगस पद्धतीनं कधीच झाला नव्हता. देशाचे पंतप्रधान विचारतात 70 वर्षात काँग्रेसने काय केलं, देशाचे गृहमंत्री विचारतात शरद पवारांनी काय केलं आणि राज्याचे उपमुख्यमंत्री विचारतात 2.5 वर्षात उद्धवजी ठाकरेंनी काय केलं. खरं तर यांनी काय केलं हे विचारण्यापेक्षा गेली 10 वर्ष आपण सत्तेत आहात, गेल्या 10 वर्षात आपण काय केलं हे आपण पहिल्यांदा जनतेला सांगितलं पाहिजे. पण दुर्दैवानं गेल्या 10 वर्षात आपण काय केलं हे न सांगता नको त्या विषयाकडे आज प्रचार भरकटवला जातो आहे, ही वस्तुस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे. गेल्या 2 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तब्बल 457 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या.
गेल्या 10 महिन्यामध्ये 2366 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, पण या शेतकऱ्यांच्या पत्नीच्या बाळावरचं पुसलं गेलेलं कुंकू आणि तुटलेल्या मंगळसूत्रावर मात्र हे कुणी बोलायला तयार नाहीत. मणिपूरमध्ये स्त्रियांची विवस्त्र धिंड काढली, पण बेटी बचाव म्हणणारे या मणिपूरवर बोलायला एका शब्दाने तयार नाहीत. चीननं भारताचा प्रांत बळकावला, लडाखमध्ये सोनम वांगचुक आंदोलन करतायत, पण त्याच्यावर कुणी बोलायला तयार नाही. हे बोलतायत ते नको त्या विषयांवर. खरं तर पायाभूत आणि मूलभूत समस्या ज्या आजही सर्वसामान्य माणसाला भेडसावतायत त्याच्यावर भाजपवाले कुणी बोलायला तयार नाहीत. ही सगळ्यात मोठी या प्रचाराची अडचण आहे. आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, उद्धवजी ठाकरे 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते, कोरोनाची महामारी आली, इतर राज्यातून गंगेतून प्रेत वाहत असताना महाराष्ट्रात मात्र कमीत कमी जीवितहानी झाली. परवा सांगलीचा एक सुरक्षा कर्मचारी मला म्हणाला की महाराष्ट्र खरंच भाग्यवान आहे, कारण महाराष्ट्राला अत्यंत योग्य वेळी उद्धवजी ठाकरेंसारखं नेतृत्व मिळालं. उद्धवजी ठाकरे जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नसते तर कोरोना काळामध्ये महाराष्ट्रात माणसं रस्त्यावर मरून पडलेली तुम्हाला दिसली असती. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, महाराष्ट्रातला एकही उद्योग गुजरातला गेला नाही आणि गेल्या 1.5 वर्षामध्ये तब्बल 16 प्रकल्प महाराष्ट्रातनं गुजरातला पळवले गेले. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. 2.5 वर्ष उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, पण महाराष्ट्रात एकही जातीय दंगल झाली नाही. ही गोष्टही आपण प्रामुख्यानं लक्षात घेतली पाहिजे. खरं तर पूर्वी शोध लागला, दगडावर दगड घासला की ठिणग्या उडतात आणि मग अग्नी निर्माण होतो, अग्नीचा शोध लागला. पण आता यांना नवीन शोध लागलाय, जातीवर जात घासली, धर्मावर धर्म घासला की ठिणग्या उडतात, मग आग पेटते आणि त्या आगीवर आपल्या सत्तेची पोळी भाजून घेता येते. पण आता सर्वसामान्य माणसाला या सगळ्याची जाणीव झालेली आहे. खरं तर परवा एका चौकामध्ये एक तरुण मोठमोठ्यानं ओरडत होता, हे सरकार बिनकामाचं आहे, हे सरकार काही उपयोगाचं नाही, या सरकारनं महागाई वाढवली, या सरकारनं बेरोजगारी वाढवली. बघता बघता त्याच्याभोवती लोक गोळा झाली, पोलिसांचंही लक्ष गेलं आणि तो सरकारच्या विरोधात बोलतो हे बघितल्यावर पोलिसांनी त्या तरुणांना पकडून पोलीस स्टेशनला आणलं. पोलीस स्टेशनला आणल्यावर त्या तरुणानं पोलिसांना विचारलं, मला इथं का पकडून आणलंय? तसे ते इन्स्पेक्टर म्हणाले, तू सरकारच्या विरोधात बोलत होतास म्हणून तुला इथं आणलंय. तसा तो तरुण म्हटला, अहो मी आपल्या सरकारच्या नाही, मी पाकिस्तान सरकारच्या विरोधात बोलत होतो. तसा तो इन्स्पेक्टर म्हटला, तू काय आम्हाला वेडा समजतो का? आम्हाला माहित नाही का कुठलं सरकार बिनकामाचं आहे ते? आम्हाला माहित नाही का कुठलं सरकार उपयोगाचं नाही ते? आम्हाला माहित नाही का कुठल्या सरकारनं महागाई वाढवली ते? आम्हाला माहित नाही का कुठल्या सरकारनं बेरोजगारी वाढवली ते? अहो आमच्या शेजारच्या काकू परवा आल्या, म्हणाल्या, पूर्वी माझे पाय खूप दुखायचे, उठता बसताना मला प्रचंड त्रास व्हायचा, माझ्या गुडघ्यातून भयान वेदना निघायच्या. नंतर मला उज्ज्वला गॅस योजनेबद्दल कळालं, मग मी त्या योजनेतून गॅस सिलेंडर घरी आणलं, आता मी सिलेंडरवर बसून चुलीवर स्वयंपाक करते.
अहो 450 रुपयाचं सिलेंडर यांनी 1150 रुपयावर नेलं. जनता जगण्यासाठी महाग झाली, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती. दुसऱ्या टप्प्याचं मतदान झालं नांदेडला. नांदेडच्या बिलोलीमधल्या रामतीर्थ मतदारसंघाच्या मतदान केंद्रावर एक तरुण मतदान करायला गेल्या आणि मतदान करायला गेल्यानंतर सोबत आणलेल्या कुऱ्हाडीनं त्यांनी EVMचं मशीनच फोडून टाकलं. पोलिसांनी त्याला पकडलं. इतका उद्वेग आणि संताप तरुणांच्यात आहे. पोलिसांनी विचारलं असं का केलंस? आणि तो तरुण म्हणाला, मी MA झालोय, मला अद्याप नोकरी नाही आणि मला नोकरी नाही याचं कारण हे सरकार आहे. सरकारच्या बद्दलचा एवढा रोष आणि द्वेष आज तरुण माणसांच्या मनात आहे. आज आपण कधीतरी लक्षात घेतलं पाहिजे, 18 ते 45 या वयोगटातली तब्बल 65% तरुण बेरोजगार आहेत, यांना नोकऱ्याच नाहीत. जॉबलेस ग्रोथ हा देशाच्या अर्थव्यवस्थेतला सगळ्यात मोठा अडथळा असतो. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आज भारत सगळ्यात तरुण देश आहे. भारताचं सरासरी वय 28 वर्ष आहे, पण 2036 साली हा देश वृद्धत्वाकडे वाटचाल करायला लागले, हा देश म्हातारपणाकडे वाटचाल करायला लागेल. आज 2024 आहे, आपल्याकडे फक्त 12 वर्ष आहेत. या 12 वर्षातच क्रियाशक्तीनं, कार्यानं हा देश महासत्ता होऊ शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, 2024 ला जर भाजप सत्तेवर आली तर हा देश कधीही महासत्ता होणार नाही, हे पहिलं लक्षात असू द्या. देशाला महासत्ता बनवायचा आहे तर भाजपाचा पराभव झालाच पाहिजे, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. परवा सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्ती BV Nagarathna असं म्हणाल्या की नोटाबंदीमध्ये 98% नोटा परत आल्या, मग काळा पैसा गेला कुठं? नोटाबंदी हा काळा पैसा पांढरा करायचा सर्वोत्तम मार्ग होता. आज तुम्ही 600 कोटी रुपये रोज खर्च करून मोदीजी की गॅरंटीच्या जाहिराती करता. अहो तुम्ही गॅरंटीचं बोलता, पण तुमच्या गॅरंटीला वॉरंटी कुठं आहे? हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. 2014ला तुम्ही म्हणला होता 2022ला देश महासत्ता होईल आणि आज 2024ला तुम्ही सांगताय देश 2047ला महासत्ता होईल. काळा पैसा परत आणण्याची गॅरंटी दिली होती, काय झालं त्या गॅरंटीचं? प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख जमा करतो म्हटला होता, काय झालं त्या गॅरंटीचं? दरवर्षी 2 कोटी नोकऱ्या देतो म्हटला होता, काय झालं त्या गॅरंटीचं? 2022 पर्यंत प्रत्येकाला घर देणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? शेतकऱ्यांची आत्महत्या थांबवणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? महागाई कमी करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभा करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभा करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? काय झालं मेक इन इंडियाचं? काय झालं स्मार्ट इंडियाचं? काय झालं स्टील इंडियाचं? काय झालं स्टार्टअप इंडियाचं? काय झालं डिजिटल इंडियाचं? काय झालं आत्मनिर्भर भारताचं? अहो भारताला आत्मनिर्भर करायचं राहू द्या, आधी तुमचा भाजपा पक्ष तरी आत्मनिर्भर करा.
116 उमेदवार बाहेरचे आहेत तुमचे, 116. तुम्ही shivsena फोडली, 40 गद्दार गेले, सत्तेत आलात. आम्हाला वाटलं आता थांबतील. नंतर यांनी राष्ट्रवादी फोडली, आम्हाला वाटलं आता तरी थांबतील. नंतर यांनी काँग्रेसचे आदर्श नेते घेतले, म्हटलं आता तरी थांबतील. नंतर यांनी मनसे सोबत घेतली, आता तरी थांबतील. त्यांच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणतायत आमच्या पक्षाचे दरवाजे सतत उघडे आहेत. अहो भ्रष्टाचारी आत येत आहेत, दरवाजे उघडे आहेत. बलात्कारी आत येत आहेत, दरवाजे उघडे आहेत. अहो किती मोठे होणार तुम्ही, कशासाठी? नेत्यापेक्षा आणि पक्षापेक्षा देश मोठा असतो हे पहिलं लक्षात असू द्या. पण यांचं चाललंय काय, कशासाठी सगळं चाललंय? वन नेशन वन टॅक्स या पद्धतीनं यांना वन नेशन वन पार्टी बनायचं आहे. या देशामध्ये दुसरी पार्टी नकोच आहे यांना. विरोधी पक्ष म्हणजे द्रोही, अस्तित्वातच ठेवायचा नाही. ही सगळ्यात मोठी भूमिका आहे. यांचं एकच सूत्र, जॉईन ऑर जेल. एकतर सोबत या नाहीतर तुरुंगात जा. ही हुकुमशाहीची सुरुवात आहे. लक्षात ठेवा, सत्ता आणि मत्ता एवढंच यांचं अंतिम ध्येय झालंय. राज्य व्यवस्थेच्या पायाशी सत्य, न्याय, विश्वास आणि शिव ही जर नैतिक मूल्य असतील तर ती व्यवस्था व्यवस्था राहते. पण जर या व्यवस्थेच्या पायाशी ही नैतिक मूल्य नसतील तर ती व्यवस्था न राहता जंगलचा कायदा बनते आणि तिथं नागरिक नव्हे तर गुलाम तयार होतात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आम्ही गुलामीच्या दिशेनं चाललो आहोत का याचा विचार आता प्रत्येकानं करणं ही सगळ्यात महत्वाची काळाची गरज आहे. आज यांच्या जाहिराती चालू आहेत. 25 कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढलं. अहो 25 कोटी लोकांना जर तुम्ही गरिबीच्या बाहेर काढलं असतं तर 80 कोटी लोकांना रेशनचं मोफत धान्य द्यायची वेळ तुमच्यावर आलीच नसती. म्हणजे 80 कोटी जनता रेशनच्या धान्यावर जगते. ही लाजीरवाणी बाब तुम्ही अभिमानाने मिरवून सांगताय आम्ही 80 कोटी लोकांना रेशनचं धान्य देतो. हे तुमचं परिवर्तन, हा तुमचा विकास आहे. कुठल्या दिशेला निघालो होत आम्ही, कधीतरी शांतपणे विचार केला पाहिजे. इकॉनॉमिक ग्रोथ मध्ये भारत 5व्या क्रमांकावर आहे म्हणून सांगता आणि दरडोई उत्पन्नामध्ये भारत 141व्या क्रमांकावर गेलाय हे मात्र तुम्ही लपवून ठेवता. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. 19% देशातल्या मुलांना 0% अन्न मिळतं, 0%. कुपोषित झालीत मुलं आमची. तुम्ही याच्याकडे लक्ष देत नाही. कुठल्या दिशेला निघाला तुम्ही? आम्ही राजकीय विरोधक आहे म्हणून हुकुमशाही येते असं म्हणत नाही. परवा स्वीडन स्थित संस्थेने एक अहवाल प्रकाशित केला, व्हरायटी ऑफ डेमोक्रेसी, आणि त्याच्यामध्ये भारतीय लोकशाहीचं वर्णन करताना त्यांनी लिहिलं इलेक्ट्रॉल ॲटोक्रेसी, भारतामध्ये निर्वाचित एकाधिकारशाही आहे हे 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 त्यांनी सांगितलंय. भारत सरकार की गॅरंटी तुम्ही म्हणायला पाहिजे होतं. तुम्ही भारत सरकार उल्लेख करत नाही, तुम्ही मोदीजी की गॅरंटी म्हणता. हा एकाधिकारशाहीचा प्रकार आहे, हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. खरं तर आज वेळ आली आहे. मी जाता जाता फक्त एक गोष्ट आपल्याला सांगतो. जंगलचा राजा सिंह, त्याला प्रचंड भूक लागलेली, म्हणून त्यांनी कोल्ह्याला सांगितलं माझ्यासाठी शिकार घेऊन ये. आणि कोल्हा शिकार शोधायला बाहेर पडला. त्याला एक भोळं हरिण दिसलं आणि कोल्हा हरणाला म्हणाला की वनराजांनी तुला बोलावणं धाडलंय. हरिण म्हणला का? अरे तुला जंगलचा राजा करायचा आहे ना, म्हणून सिंह महाराजांनी तुला बोलवलंय. हरिण म्हणला काहीतरी काय सांगतो, अरे खरंच तू चल तरी, जंगलचे राजे सिंह तुला जंगलाचा राजा करणार आहेत. भोळं हरिण कोल्याबरोबर निघालं, सिंहाजवळ पोचलं आणि हरिण दिसता क्षणी सिंहानं झडप घातली. हरणाचा कान सिंहाच्या तोंडात आला आणि कसं बसं चपळ हरिण तेथून पळावलं. कोल्हा मागं धावला. हरिण म्हणला तुम्हाला फसवलंय, सिंह तर मला खाणारच होता, नशीब वाचलो, काय सांगतो राजा बनवणार आहेत. तसा कोल्हा म्हटला अरे तुझ्या लक्षात येत नाही का, सिंहाला तुला जंगलचा राजाच बनवायचा आहे आणि राजा बनल्यावर राजमुकुट तुझ्या डोक्यावर व्यवस्थित बसावा म्हणून त्यांनी तुझा कान काढला. अरे कान असता तर मुकुट कसा बसला असता? हरिण म्हणला खरंच? म्हणले तर काय, तुझा विश्वास नाही, चल बोलावलंय सिंहाने. हरिण परत भोळं गेलं सिंहाकडं. जसं हरिण टप्प्यात दिसलं, सिंहानं परत झडप घातली, चपळ हरिण पळालं, पण त्याची शेपटी सिंहाच्या तोंडात गेलीच. शेपटी तुटलेलं हरिण पुढे जाऊन धपापट्यावर थांबलं. कोल्ह्याला म्हणाल तू परत मला फसवलायस. तसं कोल्हा म्हटला रे तुला कळत कसं नाही, आता तू जंगलचा राजा होणार, तुला जर शेपटी राहिली तर तू सिंहासनावर बसू शकशील का? तुला सिंहासनावर व्यवस्थित बसता यावं म्हणून सिंहराजाने तुझी शेपटी काढली, लक्षात नाही का तुझ्या? चल सिंहाने बोलावलंय. पण सिंहाने कोल्ह्याला सांगितलं होतं यावेळी तो त्याला माझ्याकडे जिवंत घेऊन येऊ नकोस, दोन वेळा पळून गेलाय, आता सरळ त्याला हरणाला तू तिकडच मार आणि त्याचा मांस फक्त माझ्याकडे घेऊन ये. कोल्ह्यानंही हरणाला भुलवलं, टप्प्यात नेलं, त्या हरणाला मारून टाकलं आणि त्या हरणाचा मेंदू त्या कोल्ह्यानं खाऊन टाकला आणि उरलेलं सगळं मांस घेऊन तो सिंहाकडे गेला. सिंहानं हरणाचं मांस बघितलं आणि सिंह म्हणाला अरे पण यात हरणाचा मेंदू कुठं आहे? तसा कोल्हा म्हणाला दोन वेळा लचके तुटल्यानंतर सुद्धा जो तिसऱ्या वेळी तुमच्याकडे येतोय त्याला मेंदू असेल का? राऊत साहेब 2014ला आमचा कान गेलाय, 2019ला आमची शेपटी गेली, आता 2024ला लोकशाहीचा प्राण जाऊ देऊ नका. तुमची माझी सगळ्यात महत्वाची जबाबदारी आहे ती ती आहे. नाहीतर उद्याची पिढी आम्हाला विचारेल, देश लुटला जात होता तर तुम्ही काय करत होता, देश विकला जात होता तुम्ही काय करत होता, हुकुमशाही लादली जात होती तुम्ही काय करत होता, संविधान बदललं जात होतं तुम्ही काय करत होता. आम्हाला अभिमानानं सांगता आलं पाहिजे, बाळा असं काही घडणार नाही, कारण आम्ही राजनजी विचारे यांच्या खांद्याला खांदा लावून लढत होतो. आता आपल्या मजबूत हातात स्वाभिमानाची मशाल घ्या आणि विजयाची तुतारी फुंका. 4 जूनला विजयाचा निनादच गरजला पाहिजे. जय महाराष्ट्र.
धन्यवाद पाटील साहेब. आणि यानंतर ज्यांच्या परखड वक्तव्यामुळे आणि मतामुळे विरोधकांना घाम फुटतो अशा shivsena च्या रागिणी खासदार उपनेत्या प्रियंका चतुर्वेदी ताईंना मी विनंती करते की त्यांनी आपण सगळ्यांनाच संबोधित करायचंय.
जय महाराष्ट्र.
Stop wasting time and resources on outdated geospatial data. Planet is the leading provider of daily satellite imagery.
Jai Maharashtra.
ज्या एका माणसाला
या ना.
पक्ष चेष्टेवर उभे.
जिचं भाषण ऐकलं की मला असं सारखं वाटत राहतं की अजून 10 एक वर्षांनी अजून एक सुषमा अंधारे shivsena मध्ये छान तयार होते. ती आमची प्रियंका. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार, shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेतकरी कामगार पक्ष, Aam Aadmi Party, Republican Party of India Deepak Bhau Nikalje, Swabhimani Republican Party of India आणि विविध राजकीय सामाजिक संघटनांचे सन्माननीय प्रतिनिधी, डिजिटल तथा प्रिंट माध्यमांचे मान्यवर प्रतिनिधी आणि आपण सर्व भावांनो आणि बहिणींनो, काहीही बोलण्याच्या आधी अगदी सुरुवातीला सन्माननीय अरविंदजी केजरीवाल यांची आज जामिनावर जी सुटका झाली त्याबद्दल आम्ही त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. ज्या पद्धतीनं ऐकीव माहितीवर सन्माननीय अनिल देशमुख साहेबांवर कारवाई झाली होती तशीच ऐकीव माहितीवर कारवाई केजरीवाल साहेबांवर केली. परंतु एवढं सगळं होऊनही तिहारमध्येही आंदोलन करत इथे डायबेटीसचा डॉक्टर आहे का, डायबिटीसच्या डॉक्टरची इथे गरज आहे असं म्हणत ज्यांनी आंदोलन उभं केलं ते केजरीवालजी आज बाहेर येत आहेत. नुसते बाहेर येत नाही आहेत तर माननीय न्यायालयाने त्यांना प्रचार करायची परवानगी दिलेली आहे. आता मोदीजी अजूनच बिथरतील खात्री आहे.
राजे हो, आजची एक दुसरी महत्त्वाची घटना होती. येता येता सहज बातम्या बघितल्या. सन्मान्य वायकर साहेबांनी एका वाहिनीला मुलाखत देताना म्हटलं की माझ्यावर प्रचंड दबाव होता, मला खूप दबाव होता, एकतर मी जेलमध्ये गेलो असतो, नाही तर मला अटक झाली असती. हे फार बोलकं विधान आहे की महायुती काय पद्धतीने माणसं चोरते, माणसं टिपते. कारण अशाच पद्धतीचं काहीसं विधान आधी अर्जुन खोतकर साहेबांनी केलं होतं. अशाच पद्धतीचं काहीसं विधान की आता मला शांत झोप लागते, ईडी बिडी काही येत नाही, असं इंदापूरच्या हर्षवर्धन पाटलांनी विधान केलं होतं. याचाच अर्थ केंद्रीय यंत्रणा काय पद्धतीने स्वायत्त संस्थांचा गैरवापर केला जातो, भाजपा कशा पद्धतीने स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर करते, हे चित्र स्पष्ट करण्यासाठी पुन्हा एकदा वायकर साहेबांचं स्टेटमेंट फार महत्त्वाचं ठरतं. वायकर साहेबांनी असंही म्हटलं की मातोश्रीवर मी इतकी वर्ष निष्ठा वाहिलेली आहे, त्यामुळे माझी इच्छा नव्हती इकडे यायची, मलाच माहिती की माझ्या मनावर किती मोठं ओझं ठेवून मी प्रवेश केला. याचा अर्थच असा आहे की आत्ता त्यांना दिलेली उमेदवारी ही त्यांना अजिबात नको आहे, त्यांना लढायची इच्छा नाही आहे. आणि हा एका अर्थाने सिग्नल आहे की मशाल घेऊन उभा असलेला आमचा उमेदवार, याला तुम्ही मतदान करा, हे वायकर साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे. आता जरा अजून पुढे जाऊया. खरं म्हणजे इतक्या काही घडामोडी घडत आहेत, इतकं काही काही होत आहे, बऱ्याच जणांना वाटत असेल ताई जरा नरूभाऊवर बोला की, तर बोलूया, एवढं काही नाही, बोलूया. पण मी मागे एकदा मुक्त संवादमध्ये पण मी काही मुद्द्यांवरती बोलले होते बरं का, आणि आपण तेव्हाही सांगितलं होतं आपल्याला काही झंगूर मंगूर लोकांवर बोलण्यात फार इंटरेस्ट नसतो, त्यामुळे त्याच्यावरही काहीतरी मांडूया. पण हे सगळं चालू असताना इथे काहीतरी चिठ्ठी अजून एक आहे, चिठ्ठीवर काहीतरी लिहिलंय म्हात्रेंवर कोण, म्हणजे मला माहीत नाही या कोण म्हात्रे, या त्याच बाई आहेत का त्या काही ते दांडा वगैरे असं काहीतरी दांडेवाल्या वगैरे, म्हणजे ह्या त्याच आहेत ना, ते काहीतरी आशीर्वाद. या घटना घडत असताना मोदीजी 3 टप्प्यातली मतदानं झाली बघा, 3 टप्पे झालेत आतापर्यंत. 3 टप्प्याच्या मतदानानंतर मोठमोठे विश्लेषक सांगताहेत की महाराष्ट्रात प्रचंड मोठी मोदी विरोधातली लाट आहे आणि त्यामुळे मोदी आणि एकूण भाजपा बिथरलेली आहे. आता बिथरलेले लोक वेगवेगळ्या प्रकारची विधानं करताहेत, बिथरलेल्या लोकांनी वेगवेगळे स्टेटमेंट करायला सुरुवात केली आहे. म्हणजे जे मोदीजी आधी सांगत होते असली नकली कोण आहे, ते म्हणत होते की आम्ही असली शिवसेनेसोबत आहोत. मग असली shivsena म्हटलं की इकडे शिंदे साहेब फुरफुरल्यासारखे करत होते.
शिंदे साहेबांना वाटलं अरे आपणच असली आहोत. शिंदे साहेबांना स्वतःला कधीच का बरं प्रश्न पडला नसेल की जेव्हा कधी शिवसेनेसोबत जागा वाटपाची चर्चा होत होती तेव्हा तेव्हा जेव्हा कधी जागा वाटपाची चर्चा झाली तेव्हा तेव्हा म्हणजे ज्या काळात अडवाणीजी आणि वाजपेयीजी होते, मुंडे साहेब आणि गडकरी साहेब प्रतिनिधित्व करायचे, तेव्हाही जागा वाटपाच्या चर्चेच्यासाठी ही सगळी मंडळी मातोश्रीचे उंबरे झिजवायची. वंदनीय बाळासाहेबांच्या नंतर पक्षाची धुरा सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी सांभाळली आणि आत्ता मोदी असतील, शहा असतील, फडणवीस असतील किंवा बाकीचे झंगूर मंगूर असतील, हे सगळे पुन्हा एकदा मातोश्रीचे उंबरटे झिजवत होते. 2019ला झिजवले, आपण सगळ्यांनी बघितलं. आता जर मोदींचं असं म्हणणं असेल की नाही म्हणे आम्ही असली शिवसेनेच्या सोबत आहोत आणि फुरफुरले तिकडे शिंदे साहेब, जर शिंदे साहेब असली shivsena प्रमुख असतील तर मग जागा वाटपाची चर्चा करायला या सगळ्या लोकांनी टेंभी नाक्यावर जायला पाहिजे होतं की नाही? नाही गेले ते टेंभी नाक्यावर. ह्याच्यातलं कुणीच टेंभी नाक्यावर गेलं नाही. उलट टेंभी नाक्याच्या माणसाला तिकडं मुजरे करायला दिल्लीला बोलावून घेतलं. आणि शिंदे साहेबांचं आपल्याला म्हणजे वाईट वाटतं ना, आपला भाऊ आहे ना, असं कसं वाईट वाटतं आपल्याला आपल्या भावाबद्दल, आपल्या भाच्याची कुणी दुरावस्था केली आपल्याला वाईट वाटतं की किती वाईट परिस्थिती, कसला shivsena प्रमुख म्हणावा अशा माणसाला की स्वतःच्या पोराचं तिकीट जाहीर करता येत नाही, स्वतःच्या पोराचं. म्हणजे श्रीकांत शिंदेची उमेदवारी ही फडणवीसांना जाहीर करावी लागली, इथपर्यंत दुरावस्था येऊन पोहोचली, तरीही आपलं काही म्हणणं नाही बाबा, असो मरू दे, काय त्यांचं व्हायचं ते होऊ दे. बरं आता इथे कोणीतरी म्हणत होतं काहीतरी की प्रताप सरनाईक की नरेश म्हस्के, पण मला खात्रीनं माहिती आहे की ही उमेदवारी म्हस्केंनाच मिळणार होती. कारण 15 का 15च दिवसांपूर्वी मी ठाण्यामध्ये आले होते, काहीतरी मला वाटते तो हेलिकॉप्टर शॉट वगैरे काहीतरी कार्यक्रम होता, हा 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 शो होता, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल. मी आणि नरुभाऊ बोलतच बसलेलो होतो आणि ते नरुभाऊच सांगत होते आपल्याला, भाऊ आहे हो, जाऊ दे काही काय असेल ना, भाऊ आहे की काय म्हणले ते, तर नरेश म्हस्के असं सांगत होते की प्रताप सरनाईक कोण हो म्हणले माझ्या पुढं, चिल्लर माणूस आहे म्हणले, प्रताप सरनाईक चिल्लर माणूस आहे माझ्या पुढं, अहो मी आणलं म्हणले प्रताप सरनाईकाला. अहो म्हटलं पण त्यांना उमेदवारी मिळणार आहे ना, हा काहीतरीच बोलता म्हणले, मलाच उमेदवारी मिळणार आहे, तुम्हाला लिहून घ्या म्हणले, मलाच उमेदवारी मिळणार आहे. त्यामुळे 15 दिवस आधीच आपल्याला कळलं होतं की उमेदवारी त्यांना, अर्थात त्यांनी अजून फार फार काही काही सांगितलेलं होतं, पण असो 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 आपल्याला त्याही खोलात जायचं नाही. तर अशा पद्धतीने प्रताप सरनाईकांना चिल्लर म्हणणारे नरेश म्हस्के, आता हे प्रताप सरनाईकांच्या समर्थकांनी बाबा विचार करावा की काय काय चाललंय आणि काय काय नाही, आम्हाला फार त्याच्यात जायचं नाही. बरं त्याच्याही पुढे जाऊन हे तेच म्हस्के ते गोल्डन गँग काहीतरी चालायचं इकडे. त्या गोल्डन गँगचे प्रतिनिधी, गोल्डन गँगचा प्रमुख, काय भानगडी काय नाही. आता हे गोल्डन गँग मला आठवलं नसतं बरं का, मला आठवायचं एक कारण आहे. आत्ता जस्ट काही वेळापूर्वी माध्यमे कंटिन्युअसली फोन करत होती की घाटकोपरमध्ये भाजपाच्या काही पिशव्या, भाजपाचा शिक्का असणाऱ्या पिशव्या होत्या आणि त्यात सोन्याची बिस्किटं सापडली. सोन्याची बिस्किटं. आता ते म्हणतात की परफ्यूमच्या बाटल्या होत्या, ती काही सोन्याची बिस्किटं नव्हती. पण यावरनं एक लक्षात येतं की भाजपा काय पद्धतीचं गलिच्छ राजकारण करते, भाजपा काय पद्धतीचं वाईट पद्धतीने की ज्यांना वाटतच नाहीये की आपण जिंकू शकतो, त्यांनी ज्या पद्धतीचा हा सगळा स्तोम माजवलेला आहे, त्यामध्ये एकनाथ शिंदेजींची काल का परवा दिवशी एक मुलाखत एका वाहिनीने घेतली आणि शिंदे म्हणतायत की वो सब छोड़ो, वो हम ही इधर रहने वाले हैं और हमने बहुत सारा निवेश इधर लाया है और हमने बहुत ऐसा करा है, इतना काम किया है कि मैं भागते भागते गया और धपकन आपट्या मैंने बहुत काम किया है उधर, और कितना काम किया है, तो बोले हमने कितने सारे प्रकल्प है. कोणते प्रकल्प आणले एकनाथ शिंदेजी? आपण कोणते प्रकल्प आणले? वेदांता फॉक्सकॉन आपल्यामुळे गेला, बल्क ड्रग प्रोजेक्ट जो होता तो आपल्यामुळे गेला, एअरबसचा प्रोजेक्ट होता तो आपल्यामुळे गेला. वेदांताच्या वेळेला म्हणाले की 6 महिन्याच्या आत कसा काय प्रोजेक्ट जाईल, त्या आधीपासूनच चालला होता. बरं असं म्हणायचंय का? काल महानंदा पशुखाद्याचा जो उद्योग होता, हा पूर्ण महानंदा पशुखाद्य उद्योग जो आहे हा उद्योग पुन्हा गुजरातकडे गेला. आता सांगतात की तो मातृसंस्थेकडे गेला. म्हणजे काय पद्धतीने तुम्ही महाराष्ट्राला कंगाल करायचं ठरवलंय आणि आम्ही का निवडून द्यावं, कशासाठी निवडून द्यावं? दादा हो, लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेची निवडणूक म्हणजे आम्हाला आमचा राष्ट्रप्रमुख निवडायचा आहे. आता आम्हाला आमचा राष्ट्रप्रमुख निवडताना दुपारी देवेंद्र फडणवीस बोलताहेत आणि देवेंद्रजी म्हणताहेत की बघा म्हणे आमच्याकडे तर आम्ही ठरवलं की मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे, पण महाविकास आघाडीकडे अजून पंतप्रधान पदाचा उमेदवारच ठरलेला नाहीये. फडणवीसजी, मला वाटलं की जरा तरी आपण अभ्यास करून बोलत असाल, इतके कसे आपण गावठी चाणक्य आहात, असे कसे गावठी चाणक्यासारखे बोलताय? अहो फडणवीसजी, भाजपामध्ये हुकुमशाही चालते, मोदी म्हणतील ती पूर्व दिशा. याच्या आधी कधीही अटल सरकार किंवा अजून असं सरकार असे शब्द वापरले गेले नव्हते. आता तुम्ही फक्त मोदींना पंतप्रधान करायचं म्हणता, तुम्ही भाजपला सत्तेत आणायचं म्हणतच नाही, तुम्ही म्हणता मोदींना पंतप्रधान करायचं. पण फडणवीसांना आणि तमाम भक्तुल्यांना एक गोष्ट कळायला हवी, महाविकास आघाडी एक जॉईंट फॅमिली आहे. या जॉईंट फॅमिलीमध्ये अनेक पक्षाचे लोक आहेत. बरं, फडणवीस किती गावठी चाणक्य बघा.
गावठी चाणक्याचं म्हणणं काय की आपल्याकडे अमुक आहे, अमुक आहे, अमुक आहे आणि आपली एवढ्या सगळ्या पक्षांची मिळून महायुती आहे आणि त्यांची वेगवेगळ्या पक्षाची खिचडी आहे. म्हणजे त्यांची म्हणजे महायुती आहे आणि इकडच्यांची म्हणजे खिचडी आहे. आपण ज्या वेळेला काम करतो तेव्हा म्हणायचे ह्यांचं ट्रिपल इंजिनचं सरकार आहे, काय यांची ट्रिपल रिक्षा आहे, ट्रिपल रिक्षा आहे. आता काय म्हणतात हे आमचं ट्रिपल इंजिन आहे. म्हणजे आपलं ठेवायचं झाकून ज्या काही एकूण न्यायाने यांची सगळी भाषणं चाललेली आहेत यावर नाही एक स्पष्ट होतंय.